मागच्या रीलमध्ये आपण बघितलं की दातांचे काही आजार असतात की ज्यामध्ये संपूर्णपणे वेदना नसतात, पण ते आजार खूप वाढल्यानंतर आपल्या लक्षात येतात. त्यात पहिलं म्हणजे हिरडीचा आजार. हिरडी हे दाताच्या आजूबाजूला असते. एकदा का हिरडीचं इन्फेक्शन व्हायला लागलं का ते इन्फेक्शन हाडापर्यंत जातं आणि हे संपूर्णपणे वेदनारहित असतं. आपल्याला समजतही नाही की काही त्रास होतो आहे. आणि जेव्हा हिरडीचं इन्फेक्शन खूप जास्त वाढतं, जेव्हा हाडापर्यंत पोहोचून जातं, तेव्हा दात हालायला लागतात आणि त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण त्यावेळेस बऱ्यापैकी वेळ निघून गेलेली असते. दुसरं असतं दातांचे जुने आजार. काही वेळेस काय होतं की आपल्याला दुखत असतं, आपण वेदनाशामक किंवा पेनकिलर गोळ्या घेऊन तात्पुरतं दुखणं बंद करून टाकतो, दाताचं दुखणं थांबून जातं, पण जे इन्फेक्शन आतमध्ये असतं ते कंटिन्यू वाढत राहतं आणि दात डेड होऊन जातो. आणि ते इन्फेक्शन वाढल्यामुळे ते आजूबाजूच्या दातांना आणि हिरडी आणि हाडापर्यंत पोहोचून पुढे जाऊन जास्त समस्या उद्भवू शकतात. तिसरं, काही लोकांच्या दातांवरती एक छोटीशी पुळी येत असते. ही पुळी काही दुखत नसते, आपण दाबल्यावरही काही वेदना होत नसतात. काही दिवसानंतर म्हणजे एक ते दोन आठवड्यानंतर ती पुळी फुटून जाते, त्यातनं पस किंवा पू निघतो आणि परत सपाट होऊन जातं, पण पुन्हा पंधरा वीस दिवसानंतर पुन्हा ते पुळी येत असते. हे नक्कीच दाताच्या आजाराचं लक्षण आहे. असं जर तुमच्यामध्ये होत असेल तर आपल्या dentistला दाखवून हे कशामुळे होतंय हे शोधण्याची गरज असते, म्हणजे लवकरच त्याची ट्रीटमेंट करण्यास सोपं जात असते.